आपण पाहत आहात इन गोवा चोवीस तास गोवा लोकसभा निवडणुकीत भाजप आघाडीवर असल्याचा दावा मुख्यमंत्र्यांनी केला काँग्रेसनं विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढवली नाही तर धर्माच्या आधारावर लढवली असल्याचा आरोप करत इंडिया अलायन्सवर मुख्यमंत्र्यांनी टीका केली आम्ही साततच हाव पहिली क्लिअर करता की दोन्ही सीट अध्यक्षांनी भाऊ सांगला त्याप्रमाणे भाऊ एक लाख प्लस मार्जिनां जिंकता साउथ गोवाचं सीट पन्नास ते सात हजार प्लस मार्जिनां जिंकता ह्या फर्म असं अजूनही बी आणि शंभर टक्के जिंकता हे आम्ही सांगा काँग्रेसवाल्यांनी सुद्धा सांगले की तुम्ही दोन्ही सीट जिंकले म्हणून त्यांच्यांनी मान्य केले खाजगी दुलेता असताना ते सांगता आज जर त्यांचे थोडेशे प्रेसवाल्यांचे जर किंवा त्यांचे जे काँग्रेसीक ववरूताना हांव येतं आता ता जस्ट टाळटाला सोशल मिडिया प्रेस पळयतालो पळले जाल्यार तेंच्यांनी एक्सेप्ट केला की प्रदेशात काँग्रेस फक्त चार मतदारसंघात तीनच मतदार चार मतदारसंघा पुरती सीमित उरल्या म्हटलं तेंच्यांनीच म्हटलें काँग्रेस आता चार मतदारसंघापुरतीच सीमित उरलेली असा ह्याच्या वेळ उरूक ना खूप ते तुम्ही शोधून काढचे थोडेसे त्यांच्याकडे जर चढ काम केले जर त्यांचे म्हणणे आहा की त्यांचे अलायन्स पार्टनर इंडिया अलायंसचे पार्टनर हेच एग्रेसिव्ह आशिले समके झगडी फिल्डार आशिले त्यांच्यानी खऱ्या अर्थात दाखवून दिले की आम्ही ओरिजिनल काँग्रेसमॅन म्हणून समके हे त्यांच्यांनी दाखवून दिले काय आता कोण टेक ओवर जाल्यार म्हाका खबर ना बट ते एक त्यांच्यानी फॉर्मपणे आणि ते India से इंडिया अलायन्सचे पार्टनर असले पण त्यांना कळूक आता लीड ये इंडिया अलायन्स विसरतले म्हणजे थं काँग्रेसच्यांनी दाव करपाक सुरवात केला फुडली कोणा काँग्रेस तिकीट देतली ती सांगल्या त्या ती इंडिया अलायन्सवाल्यांनी ज्यांच्यांनी सपोर्ट केला पण ते आम आदमी पार्टीने आता विसरपूर कारण तो मुख्यमंत्रीच भितर आहात त्या आता अलायन्स बीन त्यांचे उरचे ना काँग्रेसीन हे म्हटले असले त्यांष्ट सांगता काय म्हणून आता सांगला पहिली सांगू ना ओके त्या ती त्यांच्या अलायन्स बिलायन्स सगळे आता विसरपासून काँग्रेसवाल्यांनी थंडी तयारी करपाक करुवात केली आमकां कांय हरकत ना कोरडी तयारी म्हणून सांगलां सत्तावीसच्या इलेक्शनात आमी पळयता बट एक काँग्रेसीन हें इलेक्शन हें विकासाच्या मुद्द्याचेर लडूंक ना काँग्रेसीन सगळ्या जणांच्या सपोर्टाचे हे आदाराचेर आधाराचे जातीच्या आदाराचेर जाती आदारा राजकारण व्हरपाचो प्रयत्न केलो भारतीय जनता पार्टी धर्म आनी जात ह्या आदाराचेर केन्नाच इलेक्शन लडना ऑलवेज आम्ही म्हणता की आम्ही विकासाच्या मुद्द्याचे इलेक्शन लढता आम्ही विकसित भारत ट्वेंटी फोटी सेव्हन विकसित गोवा ट्वेंटी फोटी सेव्हन आम्ही किती कामं केल्या काँग्रेसीन किती कामं केली या जेन्युन मुद्द्यांचेर आम्ही इलेक्शन लढता आणि त्याकात लागून त्यांच्याकडे सांगपा खातीर एकूय मुद्दा नाशिल्लो त्यांच्यानी बाबा आमच्या डबल इंजिनच्या आमी कामां सांगताली त्यांच्या डबल इंजिन सरकार असलं कामां कामं सांगूंक जाय जसली थाड़े -थाड़े। गोयात त्यांच्यानी काहीच करू नसले म्हणून त्यांच्याकडे सांगपाकूय काय नाशि नाहक आरोप भाऊचेर माझे लागले थोडे थोडे बेश्टेच खरं म्हणजे त्या सांगलेलं आहे ते दोळे धापून चलता म्हणून त्यांच्या सांगपाकूय काय नाशिले आम्ही एकंदर सगळ्यो गजाली सांगता असताना हांव हेंय सांगतलो की घडये कदाचित आम्ही उत्तर मतदार एकू मतदारसंघ फाटी उरचे ना वीसांतल्या वीस मतदारसंघांनी आम्ही फुडे आसतले घडे कदाचित साऊथ गोयातल्या हांव हे बी एक्सप्रेस कर फाटी सो स मतदारसंघांनी आम्ही थोडेशा फाटी आसा स मतदारसंघांनी पण आम्ही इतक्या हातूंतल्यान लीड ती ओवरकम केल्या आणि मतदारसंघांनी तेंय बी तुम्हाला सांगता सवर्डे मतदारसंघ ओके आम्ही काणकोण मतदारसंघ फोण्या मतदारसंघ शिरोडा मतदारसंघ मडक मतदारसंघ ओके सांगे मतदारसंघ म्हटलं सगळ्यात लिडीन असलेले मतदारसंघ आता बरोवन दोरात सावर्डे फोंडा मडकय आणि शिरोडा हातू चढ लीड सेकंड टप्प्यात काणकोण सांगे ओके हातूतल्या लीड असे बरोवून दोरात सो तुमक ते सांग स खूप तुम्ही सोडून काढा स सो मतदारसंघात मातशे फाटी असेल हां म्हणून आम्ही हे ओवरकम ह्या हातूतल्या करतले बट साठ हजाराची मार्जीन ही नक्की असा शंभर टक्के असा त्या लागूनच हा परत एकदा म्हणजे जनतेचे विषय हे सातत्यात वेगवेगळे सोडत असतात त्यांच्याकडे काहीत विषय ना म्हणून कोणीतरी एसटी पॉलिटिकल रिजर्वेशनचे आम्हीच केले कोणतरी दोग जाण बसले एसटीचा सपोर्ट लागले लांक <laughs> एक झाले कोण तरी परत चार जण उठले म्हणाले ओबीसीचं सपोर्ट ह्यांना अरे भाऊच ओबीसी भाऊ आमचा ऑल गोवा लिडर येशनल लेवला भाऊा आणि उठताने कोणतरी दोघ तीग जण आदले इलेक्शन प्राइस घेऊन लोकांना सांगा गोयचे लोक सुशिक्षित असतात गोयचे लोक आम्ही जे का म्हणतात हुशार असतात ओके ॲड्युकेटेड असतात त्या खंयच्याच जाती धर्माच्या आधाराचे मतदान करीना हाज्याय फुडे करचे ना कर आणि नवो मतदार जो ते तर आतां खूप अलर्ट जाल्या ते एक स्टेप फुडें वचून म्हणटा तशें मोदीजीचे विजन विकसित भारत ट्वेंटी फोर्टी सेवन इनोव्हेशन आम्ही स्टार्टअप परत फार्मास्युटिकल हब्स आम्ही जे म्हणटा की ग्लोबल मार्केट इंडिया जाऊचे हाजें स्वप्न आम्ही तांकां दाखयत हाज्या सारखेली ती तुका हा रिजर्वेशन दी तेका असली म्हणजे हे जे सांगतात हे ह्यो नाका जाल्ल्यो गजाली जो तेंच्यांनी त्या ते इलेक्शनान हाडपाचो प्रयत्न केला थोडे असा आणि हे त्यांच्यानीच सोडलेले काँग्रेसीन सोडलेले सगळे पिल्लू आशिले ओके त्यांना ती संवय जाल्ली आहा हा का उबो कर तेका उबो कर आपण थोडेसे वेगवेगळे कडल्यान ते करीत असतात त्या खातीर हांव हातूंतल्यान खंयसरूच आम्ही मात सुद्धा नढगमगता ओसीआयचा विषय ओवरसी ओवरसीज इंडियन कार्ड आम्हीच रिजॉल्व केलो एस टी पॉलिटिकल आता परतूय सांगता हा इलेक्शन झाल्या उपरात एस टी पॉलिटिकल रिजर्वेशन सुद्धा आम्हीच रिजर्व केलो काँग्रेसीन वगीत एस टी मुख्यमंत्री दितले म्हणून सांगून फटोवपाचो प्रयत्न करू नकात लोक गोयातले फटोवचे ना हे सांगता कोण तरी उठलेलो एक पार्टी बी ओबीसी मुख्यमंत्री लोकांक फटोवपाचें काम हे सदांच ह्या पॉलिटिकल पार्टीनी केलां हांव हें इलेक्शन झाल्या उपरांत आयज सांगता परत एकदा आम्ही फर्म असा आम्ही जनतेच्या सेवे खातीर असा आमका देश प्रथम लोकप्रथम या भावनेतल्यान आम्ही सदोदित काम करीत आयल्या लोकांच्या सेवे खातीर आम्ही इलेक्शन झाले म्हणजे घरा बसतले आमचे परत आयच्यान परत एकदा काम सुरुवात झाले सदोदित सरकारातले असले किंवा पार्टीचे संघटन असतं म्हणून सांगले मुद्दो क्लियर आसलो मुद्दा विकास दुसरे संघटन या दोन आमी निवडणुका लढलो लोकांनी आमकां बरो प्रतिसाद दिलो त्या हांव सगळ्या लोकांचे इररिस्पेक्टिव्ह ऑफ द कास्ट एंड क्रीड सगळे जण आमच्या बरोबर रावले आणि अशाच पद्धतीत विकासाच्या कामांक आमच्या बरोबर रावचे ही कडल्यान अपेक्षा करता आणि नॉर्थ एंड सावथ हे दोनूय सीट जितता अबकी बार चारशे पार फिरेक बार मोदी सरकार ही टॅगलायन आमच्या प्रचाराची ही खरी जाता आणि हे खातीर चार जुनाक परत एकदाच्या प्रेस कॉन्फरंसात ना विचारात इतक्या सांगता आणि तुमक म्हणतात कसलीच राजकीय समीकरणं नाशिली माझा मायनॉरिटी कम्युनिटी ही आमच्या बरोबर असा ही एक मेसेज जी असा मुख्यमंत्री आयल्या उपरात एक बरी मेसेज सगळ्यांच्या मध्ये दिवपली हाज्या खात्री हा आणि माझे मुख्यमंत्री बाब दिगंबर कामत हो मायनॉरिटीच्या त्या भुतात आशिले ही निवडणूक आपली शेवटची असल्याचं यावेळी उत्तर गोवा भाजपचे उमेदवार श्रीपाद पादनायक म्हणाले विषय होतो माझं इंडिव्हिज्युअल असा माझी इच्छा जाईल ते आता किती काही आमचे तर वयाचे मर्यादा आज असतात तर कोणा काही पुढे आणि डाऊट उठतो नाही म्हणजे माझी भूमिका आम्ही क्लिअर केला या आम्ही सदांच म्हणतात आम्ही डिसिप्लिन सोल्जर ऑफ द पार्टी पार्टी जे किती सांगता ते आम्ही करतले पण माझे वाटेन हा माझी भूमिकेला पार्टी स्वरूपात मोकळी असा